विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सर्वांचा आनंद द्विगुणित करण्याकरिता शुभागमन होत आहे. महाराष्ट्र राज्याचे लाडके कृषी मंत्री, आपल्या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट दमदार आमदार माननीय आमदार दत्तात्रय भरणे यांचं आगमन होत आहे. मामांच्या मंत्री म्हणून आपल्या सर्वांना अभिमान वाटावा अशी कामगिरी मामांनी या एक 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये केलेली आहे आणि निश्चितच तुम्हा सर्वांना
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, हे करतात, एकत्र येऊन आनंद एकमेकाला वाटत असतात आणि आज हा खूप चांगला कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल सर्व संयोजकांचे आभार मानतो आणि दीपावलीच्या या लक्ष्मीपूजनाच्या आणि उद्याच्या पाडव्याच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. ही दीपावली, येणारं वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीत जावो आणि आपल्या सर्वांच्या हातून खूप चांगली कामं या वर्षामध्ये व्हावीत अशी अपेक्षा परमेश्वर प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.